पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. जे प्राईम बिल्डकॉन, परवडणाऱ्या घरांच्या क्षेत्रात वेगाने प्रगती करणाऱ्या ब्रँड्सपैकी एक, यांनी नुकतीच त्यांची भव्य बिझनेस मीट संकल्प दोन हजार पंचवीस आयोजित केली. या कार्यक्रमात दोनशेहून अधिक टॉप चॅनल पार्टनर्स आणि नवी मुंबईतील मान्यवर पाहुण्यांनी सहभाग घेतला. भागीदारी, एकत्रित दृष्टिकोन आणि नव्या मुंबईच्या विकासात सामूहिक योगदान या हेतूने हा कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमातील प्रमुख आकर्षण ठरले माननीय दिलीप औटी सरांचे स्फूर्तिदायक आणि अनुभवसंपन्न मार्गदर्शन. आंतरराष्ट्रीय बिझनेस स्ट्रॅटेजिस्ट आणि कोच म्हणून त्यांचा अनुभव आणि M S M E professional व रिअल इस्टेट क्षेत्रासाठी त्यांनी दिलेले विचार जे प्राईमच्या पीपल फर्स्ट दृष्टिकोनाशी सुसंगत होते. कार्यक्रमाला मराठी चित्रपट व मालिकामधील लोकप्रिय अभिनेत्री जान्हवी किल्लेकर आणि सेलिब्रिटी अँकर, कॉमेडी तडका फेम अभिनेता ओम यादव यांच्या उपस्थितीने सांस्कृतिक सौंदर्य प्राप्त झाले. या कार्यक्रमात महाराष्ट्रातील प्रतिष्ठित मीडिया प्रतिनिधींनी देखील हजेरी लावली. दीपक जगे, लोकसत्ता Indian express group, Vijay Rane, director, Swami Samarth P R agency, Subhash Jaiswal, business head, सकाळ मीडिया ग्रुप, राहुल गडपाले, चीफ एडिटर, सकाळ मीडिया ग्रुप, जॅस्मिन बालन, नवभारत, स्टीवन सिंग, व्हाईस प्रेसिडेंट, नवभारत हे यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाचा मुख्य क्षण ठरला जे प्राईम बिल्डकॉनचे एम डी अविनाश जगदाळे यांचे प्रेरणादायी भाषण. त्यांनी मुंबई थ्री पॉईंट झिरो या नव्या शहर विकास संकल्पनेबद्दल आपली भूमिका मांडली, जे महाराष्ट्रासाठी अधिक स्मार्ट, आधुनिक आणि सुसंगत भविष्याकडे एक धोरणात्मक पाऊल आहे. त्यांनी विशेषतः पुष्पकनगर परिसराची महत्त्वाची भूमिका अधोरेखित केली. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ व अटल सेतू यांच्या नजीक असलेल्या या भागात येत्या काळात गुंतवणूक, पायाभूत सुविधा आणि जीवनशैलीत मोठे बदल घडतील, असे ते म्हणाले. या कार्यक्रमात जे प्राईम बिल्डकॉनने मागील वर्षात उत्कृष्ट कामगिरी केलेल्या चॅनल पार्टनर्सला पारितोषिक देऊन सन्मानित केले. तसेच आरिवली, गिरवले आणि आष्टे या M S R D C अंतर्गत येणाऱ्या ठिकाणी जे प्राईम बिल्डकॉनचे आगामी टाउनशिप प्रकल्प लवकरच सुरू होणार असल्याचेही त्यांनी जाहीर केले, जे भविष्यातील आधुनिक नियोजित शहरांच्या दिशेने एक पाऊल आहे. संकल्प दोन हजार पंचवीस ही केवळ एक बिझनेस मीट नव्हती, तर ती एकता, दृष्टी आणि पुढील यशाच्या दिशेने उभारलेली शिडी होती, जी जे प्राईम बिल्डकॉनच्या वाढत्या चॅनल पार्टनर नेटवर्कसाठी एक प्रेरणास्थान ठरली.
बिल्डकॉन, आम्हाला तुमच्यासोबत भेटण्याचं हे क्षण मिळालं आहे, तर सो लकी आहे आम्ही आणि होप सो तुम्हाला हा इव्हेंट आवडला आहे. आम्हाला तुमचा रिव्ह्यू हवा आहे की तुम्हाला हा इव्हेंट कसा वाटला आहे.
नक्कीच, नक्कीच. जे प्राईम बिल्डकॉन, मी फर्स्ट टाईम इथे आले आणि ॲक्च्युली सरांचं तर क्रेडिट आहेच, पण मी खरं तर स्टाफचं कौतुक करेन खूप, कारण की सगळे खूप सपोर्टिव्ह आहेत आणि अ, मला असं वाटते की हे सगळे सक्सेसफुल आहेत कारण की तुम्ही सगळे त्यांच्या सोबत आहात. सो खूप छान आणि मला आज मज्जा आली. खूप खूप entertaining होतं सगळं.
Thank
खूप छान झाला कार्यक्रम.
Thank you so much ma'am, तुमचा एवढं छान टाईम दिल्याबद्दल.
Thanks.
Thank you so much. Have a great day. Thank you.